तर मित्रांनो, पोलीस भरतीची आनंदाची बातमी आहे. नवीन पोलीस भरती डिसेंबर महिन्यात निघणार आहे अशी अपडेट आलेली आहे. तर आनंदाची बातमी आहे, सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, महत्त्वाची अपडेट म्हणजेच नवीन पोलीस भरतीची माहिती आता वृत्तपत्रात बातमीसुद्धा आलेली आहे आणि नवीन पोलीस भरती ही नक्की होणार आहे, परंतु कोणत्या महिन्यात, तर डिसेंबरच्या नंतर. जरी इथं डिसेंबरमध्ये लिहिलेलं आहे मी, परंतु डिसेंबरनंतर जाहिरात येईल. आणि भरती ही कशावरून म्हणत आहे तर त्याचं प्रूफसुद्धा पाहून घ्या. तर पहा, लोकमत पेपरला ही आलेली बातमी आहे. पोलिसांची रिक्त पदे भरण्यासाठी सरकारची काय योजना आहे? हायकोर्टची विचारणा, 4 आठवड्यात मागितले प्रतिज्ञापत्र. तर हे जो आराखडा आहे तर हा लोकमत न्यूज नेटवर्कने फक्त नागपूर जिल्ह्याच्या संदर्भात दिलेला आहे. म्हणजे यावरूनच आपल्याला कळत आहे की संपूर्ण महाराष्ट्र पोलीस भरतीसुद्धा निघण्याचे भरपूर चान्सेस वाढलेले आहे. कारण या इथे दिलेलं आहे की जो आपल्याला आराखडा दिलेला आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, पोलीस कॉन्स्टेबलचा आकडासुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर 4000 नागपूरची माहिती दिली आहे. तर संपूर्ण पोलीस भरती ही महाराष्ट्राची होण्याची चान्सेस वाढलेले आहे. इथं पहा काय दिलेलं आहे, नागपूर शहर पोलीस विभागामध्ये विविध 47 पदे रिक्त आहेत. सॉरी, 447. तर एकट्या 447 ही पदं एकट्या नागपूरची आहे. ठीक आहे, एकट्या नागपूरची 447. तर संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची पदे ही जवळपास 15,000च्या वर जाणार आहे. हे मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं. तर 15,000च्या वरच राहील, पण तरी तुम्ही एक 12,000चा आकडा निश्चित धरून चला. 12,000 भरती ही प्रक्रिया होणारच आहे आणि ही भरती होईल फेब्रुवारी मार्च या दरम्यान. ठीक आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा ICDS योजनांतर्गत मुख्य सेविका, पर्यवेक्षिका व इतर तत्सम पदांसाठी अत्यंत उपयुक्त हे पुस्तक आहे. TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्य सेविका व पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी ही उपलब्ध करून दिलेली आहे. आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील PYQ प्रश्नांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. TCS पॅटर्ननुसार मुख्य सेविका व पर्यवेक्षिका पदाच्या 2024च्या नवीन अभ्यासक्रमानुसार पुस्तकाची रचना केलेली आहे. मुख्य सेविका, पर्यवेक्षिका पदांशी संबंधित इतर परीक्षेत आलेल्या MPSC सरळ सेवा TCS PYQ प्रश्नांचा समावेश. फास्ट रिव्हिजनसाठी TCS पॅटर्नचे PYQ plus संभाव्य वन लायनर प्रश्न व ऑब्जेक्टिव्ह प्रश्नासहित हे पुस्तक आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 गुणांची जबरदस्त तयारी या पुस्तकातून करून घेतलेली आहे. लेखक आहे विकास सिंदाडकर व पवन देशपांडे. पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन, पुणे. तर एकदा हे पुस्तक नक्की वाचा मित्रांनो, खूप सुंदर पुस्तक आहे. धन्यवाद.